नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई, हेमंत देसाई ऑफिशियलमध्ये या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या कोकणात जो राडा सुरू आहे त्याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच. नारायण राणे हे भारतीय जनता पक्षाचे कोकणातले प्रमुख नेते आहेत, ज्यांचं नेतृत्व कोकणामधले शिंदे सेनेचे नेतेही मानतात असं आपण गृहीत धरतो. भारतीय जनता पक्षाचेही नेते त्यांना मानतात असं आपण गृहीत धरायचं. परंतु कोकणामधल्या नेतृत्वामध्ये संघर्ष निर्माण झाला आहे. हा जो संघर्ष आपल्याला एकीकडे दिसतोय तो असा की कोकणामध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद कमी झाल्यानंतर तिथले शिरकाव करून घेण्यासाठी भारतीय जनता पक्ष प्रयत्न करतोय आणि तिथे आमचं पहिल्यापासून अस्तित्व होतं, कारण आम्ही Shivsena आहोत असा शिंदे सेनेचा दावा आहे. कोकणामध्ये जी ओरिजिनल ताकद होती ती बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केली होती त्यांच्या साथीदारांच्या मदतीने. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी ताकद निर्माण केली, पण गेल्या लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षाची ताकद तिथे कमी झाली आहे. अशा वेळी तिथे मुसंडी मारून संपूर्ण कोकणचा, विशेषतः तळ कोकणाचाही ताबा आपण घ्यावा यासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि नारायण राणेंनी अशी इच्छा व्यक्त केली की आपण महायुतीत आहोत तर Mahayuti म्हणूनच निवडणुका आपण लढवूया. मग निलेश राणेंनी सांगितलं, जे शिंदे सेनेमध्ये आहेत, की आम्ही प्रयत्न केला युती व्हावी म्हणून, पण समोरून म्हणजे भाजपकडून कोणताही प्रतिसादच नव्हता. उलट प्रदेशाध्यक्ष RavindraChavan हे आमच्या विरोधात सातत्याने कारवाया करतायत, टोमणे मारतायत, नाव न घेता बोलतायत, अशा प्रकारची अशा प्रकारचे आरोप निलेश राणे यांनी केले. आणि एवढंच नव्हे तर अत्यंत गंभीर आरोप म्हणजे RavindraChavan यांनी तिथे तळ ठोकून तिथे निवडणुकीच्या वेळी पैसे वाटण्याचं काम केलं. त्या ठिकाणी भाजप विरोधात शिंदे सेना असे चित्र आहे. तिथे युती झाली नाही, एका ठिकाणी युती झाली मालवण आणि एका ठिकाणी यु-, <clears throat> Malvan आणि कणकवली एका ठिकाणी युती झाली, एका ठिकाणी झाली नाही.
आता हे लक्षात घेतलं पाहिजे की निलेश राणे यांनी पैसे वाटपाचं केवळ आरोप केला नाही, तर त्यांनी तिथे जाऊन एक प्रकारे भारतीय जनता पक्षाची गचांडीच पकडली, पुरावाच दाखवला त्यांनी. आता त्यांनी एक चांगलं काम केल्यानंतर मी मगाशी गेल्या व्हिडिओत म्हटलं होतं की हा अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केल्यानंतर निवडणूक आयोगाने कारवाई करायला पाहिजे होती, तर यांच्यावरच गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्यांच्यावर काय कारवाई झाली मला माहिती आहे. पैसे वाटणं हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. पूर्वी आता कोकणात कोणी पैसे वाटले हा आत्ता इथे विषय नाही, आत्ताचा विषय हा आहे, एवढाच आहे. आणि त्यामुळे त्यांनी हा आरोप केल्यानंतर मग प्रतिआरोप सुरू झाले. निलेश राणे यांचे बंधू, धाकटे बंधू नितेश तिथे आले, ज्याच्याकडे छापा पडला होता, त्यांना आधार दिला आणि सांग सांगितलं की हमाम में सब नंगे होते हैं. हे वाक्य त्यांचं असं आहे, याचा अर्थ असा आहे की आम्ही हे समजा पैसे वाटत असू म्हणजे भाजपवाले, कारण नितेश राणे हे भाजपमध्ये आहेत, ते मंत्री आहेत, पालकमंत्रीसुद्धा आहेत, आणि हमाम में सब न सब नंगे होते हैं असं जे म्हणाले याचा अर्थ एक प्रकारे पैसे वाटपाची कबुली होती का, असा प्रश्न निर्माण होतो. एखाद्या मंत्र्यांनी किमान पक्षी अशा प्रकारचं सगळेच असं करतात असं म्हणण्याची भूमिका घेणं अत्यंत चुकी आहे. मंत्री आहेत ते, पालकमंत्री आहेत, जबाबदारीने बोलायला पाहिजे. आणि या दोन भावांमध्ये मी बघितलं की बेजबाबदार वक्तव्य करणं, ध धार्मिक द्वेष निर्माण करणं, दोन धर्मामध्ये दुही निर्माण करणं, हे काम नितेश राणे सातत्याने करतात. पोरकटपणा तर ते अनेकदा करतात. आदित्य ठाकरे यांना विधानसभेच्या प्रांगणात म्याव असं म्हणणं हे म्हणजे शाळेतली मुलंसुद्धा हे करत नाहीत अशा प्रकारचं, आणि त्या अत्यंत कुत्सितपणे हसणं हे जे ते करतात ते अतिशय निषेधार्ह आहे, पोरकट आहे. आणि मंत्र्याची एक किमान मॅच्युरिटी असायला पाहिजे, ती सुद्धा मॅच्युरिटी त्यांच्यात दुर्दैवाने दिसत नाही. निलेश राणे उलट आता बऱ्यापैकी बोलतात, संयमाने बोलतायत, सावधपणे बोलतायत. दहा वर्ष त्यांना जेव्हा दोनदा पराभव पत्करावा लागला, कुठलंही पद नव्हतं आणि त्यावेळी त्यांना ते भाजपमध्ये होते, पक्षाकडून योग्य वागणूक मिळाली नाही. एवढंच काय, त्यांचे फोन घेतले जात नव्हते. कधी कधी पक्षातले जे भाजपमधले जे श्रेष्ठी होते त्यांना फोन केल्यावर ते सांगण्यात यायचं की ते बाहेर आहेत, तिकडे तिकडेच, आणि एक प्रकारे थापा मारल्या जा जायच्या असंही त्यांनी सांगितल्याचं मला आठवतं.
मग एका क्षणी मला आठवते की निलेश राणेंनी राजकारणातलं राजकारण संन्यास घेण्याचं ठरवलं. मग हे धावपळ झाली आणि असं करू नका असं फडणवीसांनी त्यांना सांगितलं. पण भाजपने त्यांना तिकीट दिलं नाही आणि भाजपने त्यांना शिंदे सेनेत पाठवलं. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांना मदत केली, त्यांना तिकीट दिलं, ते निवडून आले. नितेश राणे असं म्हणाले की ज्या DevendraFadnavis यांनी आपल्या कुटुंबाला अडचणीत मदत केली त्याच DevendraFadnavis आणि त्यांच्या पक्षाविरुद्ध तुम्ही टीका करू नका असं ते भावाला सांगतायत. प्रत्यक्षात भाऊ जे ज्येष्ठ बंधू म्हणजे निलेश राणे यांना अडचणीच्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी मदत केली आणि म्हणून निलेश राणे हे कृतज्ञता भावानी असं म्हणाले, कृतज्ञता भाव मनात ठेवून की मी तुमचा वाटलं तर पी ए बन बनायला सुद्धा तयार आहे, कारण मला अडचणीच्या काळात तुम्ही मदत केलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी सांगितलं त्या ठिकाणी की इलाका किसका भी हो धमाका निलेश राणे करेगा असं ते म्हणाले. एकनाथ शिंदेंनी तिथे डायरेक्ट चॅलेंज दिलेलं आहे आणि निलेश राणेंच्या मागे मी उभा आहे, म्हणजे मी भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या या युद्धात मी निलेशच्या मागे उभा आहे असं थेटपणे सांगून टाकलं. नारायण राणे हे आजही मी आता एक रील पाहिलं, त्यात ते म्हणाले की कोणी काय काय अर्थ लावतं की आमच्या कुटुंबात संघर्ष आहे वगैरे, तसा काही कुटुंबात संघर्ष नाही आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कुटुंब एक राहील असं ते म्हणाले. याचा दुसरा अर्थ काय होतो हा तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे हे कुटुंबात जे मतभेद आहेतच ते नारायण राणे एकोपा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. मी असेपर्यंत हा एकोपा टिकेल याची त्यांना खात्री, पुढचं काहीच माहीत नाही. पण याचा अर्थ दो दोन भावात मतभेद आहेत हे उघड दिसतंय. आणि म्हणून नारायण राणे जेव्हा म्हणतात की तुम्ही काही बातम्या अशा देऊ नका, आणि बातम्या म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध भाऊ जेव्हा विधानं करतात, वक्तव्य करतात, तेव्हा पत्रकार त्याचा अन्वयार्थ लावणारच. आणि जर भारतीय जनता पक्षाचं धोरण काय की पहिला देश मग पक्ष मग कुटुंब. आता राणे कुटुंबाबाबत काय दिसतंय की पहिलं कुटुंब मग पक्ष आणि देशाचं काय असेल ते असेल असं एकूण दिसतंय. कारण काय की नारायण राणे यांनी या निवडणुकीमध्ये कुठलाही प्रचारच केलेला नाही आहे.
भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला नाही त्यांनी. वास्तविक हे सगळे तिन्ही पक्षांचे नेते मी अजितदादा, DevendraFadnavis, अगदी बावनकुळे असोत, शिंदे असोत, हे जाऊन ठिकठिकाणी प्रचार करतायत. मग भारतीय जनता पक्षाचा केवळ कोकणात नाही, ठिकठिकाणी जाऊन राणेंनी प प्रचार करावा, कारण ते माजी मुख्यमंत्री आहेत, मोठे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. पण निदान मालवण आणि कणकवलीच्या बाबतीत बोलायचं झालं किमान तर तिथेही ते प्रचाराला कुठे जात नाहीत. मग कुटुंब पहिलं आहे का याच्याबाबत? आणि त्यांना निलेश राणे यांनी सांगितले की जे शिंदे सेनेमध्ये आहेत, याचा अर्थ निलेश राणे जिथे आहेत त्यांच्या विरोधात नारायण राणेंनी प्रचार केला पाहिजे, कारण नारायण राणे भाजपमध्ये. पण नारायण राणे तसा प्रचार निलेशच्या विरोधात करत नाही. उलट निलेशने सांगितलं की ते मा त्यांचा आशीर्वाद मा मा माझ्या मा मला आहे, त्यांच्या शुभेच्छा आहेत, त्यांचा पाठिंबा आहे. एवढंच नव्हे तर एकनाथ शिंदे यांची जी काल सभा झाली तिथे कोकणात, त्या ठिकाणी मागे नारायण राणेंचा फोटो होता. आता नारायण राणे दुसऱ्या पक्षात त्यांचा फोटो त्या व्यासपीठावर कसा काय होता यावरून संशय निर्माण होतो. म्हणजे नारायण राणे हे नाराज आहेत भारतीय जनता पक्षाबाबत, रवींद्र चव्हाणांबाबत, हेही स्पष्ट होतं. उघड ते काहीच बोलत नसले तरी देखील, कारण नारायण राणेंचा आग्रह होता की Mahayuti व्हायला पाहिजे. उलट रवींद्र चव्हाण यांचं एकूण असं धोरण दिसतंय की त्या ठिकाणी राणे कुटुंबाचं जे प्राबल्य तेच नष्ट करायचं, भारतीय जनता पक्षाची ओळख निर्माण करायची. कोकणाचा सुभा आम्ही कुठल्या कुटुंबाला, कुठल्याही एका कुटुंबाला दिला नाही असं एकूण त्यांचं धोरण दिसते. खाजगीमध्ये हे लोक काय बोलतात हेही लोकांच्या कानी येतं, रवींद्र चव्हाण वगैरे, की राणे कुटुंबाचा तिथे कोकणचं कोकणवर भाजपचाच ठसा असला पाहिजे असं त्यांचं मत आहे. याचा याच दिशेने ते प्रवास होणार आहे. आणि त्यामुळे एकीकडे राणे कुटुंबाची ताकद कमी करणं आणि त्याचवेळी ए म्हणजे राणे कुटुंबावरती संपूर्ण भिस्त ठेवायचीच नाही आणि दुसरीकडे शिंदे सेनेला तिथे कमी करणं, त्याची ताकद कमी करणं हे प्रयत्न आहे. दुसरीकडे आपण बघतो की ठिकठिकाणी महाराष्ट्रात, मी उदाहरण तुम्हाला सांगतो की एकाच घराण्यात एक एका पक्षात, दुसरा दुसऱ्या पक्षात. गणेश नाईक भाजप, मुलगा Sandeep N C P, Indranil Naik N C P मंत्री आहेत ते, त्यांचा भाऊ ययाती शरद पवार यांच्या पक्षात, म्हणजे इंद्रनील नाईक अजितदादांच्या पक्षात, Dharmarao Atram N C P मुलगी शरद पवार यांच्या पक्षात, हे असं आपण बघितलंय. आणि गंमत अशी की आता दोन्हीकडे हिंदुत्व आहे. म्हणजे शिंदेही म्हणतात की माझं हिंदुत्व आहे, उद्धव ठाकरेंचं ते हिंदुत्व आहेच. तिकडे शरद पवारांच्या बाबतीत दोघंही म्हणतात की आम्ही शरद पवारांचा शाहू फुले आंबेडकर वाद आहेच, आणि अजितदादाही म्हणतात आम्ही शाहू फुले आंबेडकर वाले. त्यामुळे एका महायुतीतून महाविकास आघाडीकडे किंवा महा विशेषतः महाविकासकडून महायुतीकडे प्रवास करणं सोपं झालं आहे आता. कारण आम्ही आमचं धोरण बदललं नाही, फक्त आम्ही महाविकास करणं तिकडे उडी मारलेली आहे असं हे म्हटलं जातं. तर गोष्ट अशी आहे की हे कणकवलीच्या बाबतीत किंवा मालवणच्या बाबतीत, तळकोकणा बाबतीत आपण जर बघितलं तर DevendraFadnavis काय म्हणाले की जे कोकणात चाललंय ते बरोबर नाही, ज्याची आत्मचिंतन आम्हाला करावं लागेल. राणे विरुद्ध राणे हे बरोबर नाही. नारायण राणे काय सांगतात, आमच्या कुटुंबात काही प्रॉब्लेम नाही आहे, कुटुंबात म्हणजे आमचे भावाभावात भांडणं नाहीत, पण स्वतः राणे विरुद्ध राणे हे बरोबर नाही असं देवेंद्र फडणवीसच म्हणतात. हे लक्षात घ्या तुम्ही. मग हे उघडपणे दिसतंय. आणि तो संघर्ष जो आहे त्या कुटुंबातला, म्हणजे राजकीय संघर्ष, कुटुंबाची व्यक्तिगत मुद्दे आपण चर्चेस कधीच घेत नाही, ते योग्यच नाही. पण हा जो राजकीय संघर्ष आहे, नारायण राणे यांचा वारसा हा निलेशकडे आहे असे उद्गार राजन तेली यांनी सुद्धा काढले. आणि राजन तेली हे निलेश बरोबर आहेत. त्यामुळे जे काही एकूण तिकडे चालले ते मोठं कॉम्प्लिकेटेड चाललेलं आहे. एकीकडे दीपक केसरकर जे शिंदे सेनेचे नेते आहेत ते म्हणतात तिथे लँड माफिया आहे. मग नितेश राणे म्हणा म्हणाले की नाव घ्या तुम्ही, लँड माफिया कोण आहे म्हणून ते सांगा. दीपक केसरकर हे शिंदे सेनेचे आहेत. दीपक केसरकर शिंदे सेनेचा असून ते म्हणतात की नारायण राणेंना एकटं पाडलं जातंय. केसरकरांना दुसऱ्या पक्षातल्या राणेंबद्दल आत्मीयता वाटते आणि त्याची टिंगल हे नितेश राणे करतायत. बघा कशा प्रकारचं चालले ते. DevendraFadnavis यांनी एकदा सांगितलं होतं की जेव्हा नितेश राणे म्हणाले की तुम्ही काय काहीही करा, आपला बाप तिथे आहेच, म्हणजे DevendraFadnavis हा आपला बाप आहे, आपली काळजी घ्यायला. तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की असं बोलणं बरोबर नाही, जाहीरपणे कानपिचक्या नितेश राणेला दिलं होतं.
निलेश राणेंनी देवेंद्र फडणवीसांबद्दल कुठल्याही प्रकारचं वक्तव्य टीकास्पद केले नाही, ते रवींद्र चव्हाणांबद्दल बोलतात आणि तो जो रवींद्र चव्हाणांबद्दल जे निलेश राणे बोलतात ती भावना एक प्रकारे नारायण राणेंचीच आहे. कारण नारायण राणे काही बोलत नाहीत, ते अधिकृतपणे बोलणार नाही, त्यांचा त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. पण जे पैसे वाटप ज्या प्रकारचं चाललंय तिथे दादागिरी चालली, त्याला लगाम घालावा म्हणून निलेश राणेंचा आग्रह आहे. आणि दोन तारखेनंतर काय होईल ते बघा असं वारंवार रवींद्र चव्हाण धमकी देत आहेत. याचा अर्थ दोन डिसेंबरनंतर आम्ही शिंदे सेनेचं काय करायचं ते करू अशी ही धमकी आहे का, हा प्रश्न आहे. रवींद्र चव्हाण जे जे बोलतायत, एकनाथ शिंदेंवरती अप्रत्यक्षपणे टीका करतायत, त्यांच्या पक्षावर टीका करतायत, निलेश राणेंवर टीका करतायत, त्याबाबत एकनाथ शिंदेंनी जाहीर एका मुलाखतीत सांगितलं की माझं आणि देवेंद्र फडणवीसांचं च चर्चा झाली आणि महायुतीचा धर्म हा सगळ्यांनी पाळला पाहिजे, आम्ही पाळतो पण सगळ्यांनी पाळला पाहिजे असं शिंदे म्हणाले त्या मुलाखतीत. याचा अर्थ आम्ही पाळतोय, सगळ्यांनी पाळ पाळावा म्हणजे अजितदादा पक्षाचे आणि विशेषतः भाजपचे लोक तो पाळत नाहीत असं ते सुचवत आहेत. आम्ही पाळतोय. आता महायुतीचा धर्म हा काय, म्हणजे जे जेव्हा हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याच्या पूर्वी तिन्ही पक्षाचे हे नेते फडणवीस, अजितदादा आणि शिंदे काय म्हणाले जाहीरपणे की काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, पण एकमेकाबद्दल कटुता निर्माण करणारी वक्तव्य करायची नाही. हे आश्वासन तरी त्यांनी पाळलं का? जनतेला दिलेले आश्वासन सोडून द्या तुम्ही, ती तर पाळली नाहीत अनेक, पण एकमेकाला दिलेली ही आश्वासनं की महायुतीचा धर्म पाळू आणि किमान पक्षी एकमेकाच्या विरुद्ध कटुता निर्माण करणारे वक्तव्य आम्ही काढणार नाहीत, करणार नाही, तसं झालं नाही. आणि त्यामुळे मग फडणवीसांना सांगावं लागते की आम्हाला आत्मचिंतन करावं लागेल. प्रत्येक नेता जवळजवळ प्रत्येक नेता एकमेकाबद्दल बोललेला आहे. अगदी खुद्द एकनाथ शिंदे रावण कोणाला म्हणाले, फडणवीसांनी त्याचं उत्तर कसं दिलं, परत आम्ही असं आम्हा आम्हाला असं बोलायचंच नव्हतं, तसा अर्थच नव्हता, तुम्हीच चुकीचा अर्थ लावताय आणि आम्ही हसतो, आम्ही एकमेकाशी गप्पा मारतो, अशा प्रकारच्या अशा प्रकारचं समर्थन हे एकनाथ शिंदे, फडणवीस सगळे करतात. तिजोरीवरून वाद झालेत, तिजोरीची चावी कोणाकडे, बँक कोणाकडे वगैरे वगैरे. त्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू नका असं अनेक जण म्हणतात, निलेश राणेही म्हणतात, पण मिठाचे मोठमोठे खडे टाकले जातात.
केवळ लोकल नेत्यांमध्ये हे मतभेद नाही जाहीर झाले, हे राज्यस्तरीय नेते किंवा ज्यांची नावं आहेत, ज्यांच्या मागे वलय आहे, ज्यांनी मोठी मोठी पदं भूषवली, ते एकमेकाच्या जवळजवळ गचांडीच पकडतायत, एकमेकाबद्दल टीका करतायत, शिव्या देतात एकमेकाला, अशा प्रकारच्या गोष्टी घडलेल्या आहेत. उदाहरणार्थ बघा, शहाजी बापू पाटील यांच्या इथे रेड पडल्यावरती संजय शिरसाट म्हणाले की हे गंभीर आहे, हे बरोबर नाही. शहाजी बापू पाटील म्हणाले की आम्ही सत्तेत आहोत आणि आमच्यावरतीच रेड पडली, हे गंभीर आहे असं संजय शिरसाट जे शिंदे सेनेचे मंत्री म्हणतायत. पण स्वतः एकनाथ शिंदेने विचारलं ते म्हणाले की हे काही फारसं गंभीर प्रकरण नाही आहे. म्हणजे त्यांनी त्याच्यावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षामध्ये काय आहे की शहाजी बापू पाटील शिंदे सेनेला चेपण्याचे प्रयत्न चाललेले आहेत आणि हीच आपल्याला मागे वेटण्याचे, आपल्याला संपवण्याचे प्रयत्न चाललेले आहेत असं निलेश राणेंची भावना आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी होतात. नंबर वन हा नंबर वनच असतो असं रवींद्र चव्हाण म्हणाले आणि ते म्हणाले की आर आर पाटीलच असं म्हणायचे. तेव्हा मग निलेश राणे म्हणाले की त्यांना काँग्रेसवाल्यांबद्दल एवढी आत्मीय, काँग्रेसवाले म्हणजे मूळ आर आर पाटील काँग्रेसचे होते, मग राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांचे दाखले का देत आहेत, त्यांच्याबद्दल त्यांना आत्मीयता आहे का? ज्या काँग्रेसला लाखोली वाहतात ते रवींद्र चव्हाण आता कोट आर आर पाटलांचं देतात आणि ते सांगण्यामागचा हेतू असा की फडणवीस हेच नंबर वन आहेत, त्यांच्याकडे सगळे अधिकार आहेत, एकनाथ शिंदेकडे अधिकार काहीही नाही आहेत, अशा प्रकारचं एक कुत्सितपणे केलेली ही टीका आहे असं शिंदे सेनेला वाटत असेल तर त्यात आश्चर्य नाही. त्यामुळे आज असं झाले आहे की कोकणामध्ये विशेषतः ज्या प्रकारचे मतभेद राणेंच्या राणे विरुद्ध राणे याच्यामध्ये झालेले आहेत त्यामध्ये असं दिसतंय की एकनाथ शिंदेंनी निलेश राणेंना एक प्रकारे सिग्नल दिला आहे की तुम्ही भिडा बिनधास्तपणे, मी तुमच्या मागे आहे, विजय आपलाच होणार आहे. आणि उलट रवींद्र चव्हाण एका पाठोपाठ एक वक्तव्य करत सुटले, तेही माघार घ्यायला तयार नाही. आणि त्यामुळे आता असं होणार आहे की याच्या पुढच्या काळामध्ये काय होणार आहे, एक तर राजन तेलींसारखे लोक म्हणतात की या राणे घराण्याचं नेतृत्व हे निलेश राणेंकडे जाणे जा त्यांच्याकडेच गेलं पाहिजे, पुन्हा ते ज्येष्ठ बंधू आहेत.
आणि मग त्या नेतृत्वावरून सुद्धा त्यांच्यामध्ये मतभेद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राणेंचा आशीर्वाद कोणाकडे आहे तेही बघायला लागेल. भारतीय जनता पक्षाच्या बाबत भाज मी काहीच काम करत नाही असं चित्र जायला नको म्हणून RavindraChavan जेव्हा आले होते तेव्हा नारायण राणे आणि बाकीच्या लोकांबरोबर, भाजपच्या लोकांबरोबर एक व्हिडिओ शूट करण्यात आला, तो प्रसृत करण्यात आला, पण नारायण राणे फिरले नाहीत कुठेही. आणि त्यांचं न फिरणं, त्यांचं शांत राहणं, त्यांचं मूक राहणं हेच बोलकं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये कोकणाबाबत जे काही जो काही व्यवहार चालू आहे तो नारायण राणेंनाही पसंत आहे असं दिसत नाही. त्यामुळे भाजपमध्येच अंतर्गत एक प्रकारचं वादळ कोकणामध्ये आहे आणि त्या वादळाचं केंद्रबिंदू जो आहे तो राणे कुटुंबात आहे असं दिसतंय. जेव्हा निवडणुकांचे निकाल लागतील, ते निकाल लागल्यानंतर ते निकाल कशा प्रकारचे लागतील मालवण आणि कणकवलीला, कोणाचा विजय कोणाचा पराजय होईल हे बघावं लागेल. आणि त्यानुसार मग या राणे कुटुंबात जे काही वाद असतील किंवा भाजप आणि महायुतीच्या कुटुंबात जे वाद असतील ते कशा प्रकारे मिटवले जातील किंवा मिटवण्याचा प्रयत्न होईल याची दिशा ठरेल. कोणाची ताकद जास्त आहे यावरून ते ठरणार आहे. आणि निलेश राणे यांनी सर्व प्रतिष्ठा आपली पणाला लावलेली आहे. या दोन भावांमध्ये निलेश राणे हे थोडेसे मॅच्युअर नक्कीच आहेत. त्याचवेळी हेही लक्षात केलं पाहिजे की निलेश राणेंनी हे एक वक्तव्य केलं आहे माजी आमदार वैभव नाईक यांच्याबद्दल की त्यांना कोण विचारते काय वगैरे अशा प्रकारची वक्तव्य त्यांनी करू नये. राजकारणात जय पराजय होत असतो आणि पराभूत व्यक्ती पुन्हा विजयी होऊ शकते. वैभव नाईक हे सर्वसामान्य लोकांमध्ये फिरतायत, त्यांचे प्रश्न जाणून घेतात, अगदी मोटरसायकलवरून फिरतात, दुकाना दुकानात जातात, बाजारपेठेत जातात. तेव्हा अशा व्यक्तीला कमी लेखण्याचं कारण नाही आहे. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद तिथे कमी झाली असली तरी उद्या ती ताकद निर्माण होणारच नाही असं नाही. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होऊ शकतो हे राणे दोन्ही राण्यांनी तिन्ही राण्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. बघा, काही वर्षांपूर्वी निलेश राणेसुद्धा नोवेअर झाले होते, ते पुन्हा आले ना राजकारणात सक्रिय झाले. राणे कुटुंब कुटुंबालाच वाईट दिवस आले होते काही वर्षांपूर्वी की फारसं स्थान उरलं नव्हतं, पुन्हा ते आले ना मैदानात.
त्याचप्रमाणे आज उद्धव ठाकरे यांची यांचा पक्ष असेल, दुसरा कुठलाही पक्ष असेल, त्याची ताकद पुन्हा निर्माण होऊ शकते. कोणाला तुच्छ लेखणं, कोणाला कमी लेखणं हे योग्य होत नाही. पण आज अशी गोष्ट आहे की राणे विरुद्ध राणे या वादात नारायण राणे यांनी तरी पक्षापेक्षा कुटुंबाला महत्त्व दिलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचं धोरण मात्र कुटुंबापेक्षा पक्ष मोठा आणि पक्षापेक्षा देश मोठा असा आहे. हे काय चाललं आहे त्याचा विचार आणि आत्ममंथन संबंधित महायुतीच्या घटकांना करावं लागेल. तुर्तास एवढंच की महायुतीतली महाभांडणं पुन्हा पुन्हा चव्हाट्यावरती येत आहेत. राणे विरुद्ध राणे संघर्ष टोकाला गेलेला आहे. निलेश राणे विरुद्ध RavindraChavan हा संघर्ष टोकाला गेलेला आहे आणि त्यामध्ये पैसे वाटपाच्या विरोधात निलेश राणे यांनी जी ठामपणे भूमिका घेतली आहे ती स्वागतार्ह आहे. त्याचं मी स्वागत केलं होतं अगोदरच दोन चार दिवसापूर्वी आणि पुन्हा करतो स्वागत. आणि यापुढे पैसे वाटपाचा कार्यक्रम कोणीही करू नये आणि कोणी केला तर तो एक्सपोज करावा दुसऱ्यांनी, अशी अपेक्षा व्यक्त करतो. @HemantDesaiOfficial हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.